छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या माझ्या नसानसात सळसळतात, तुमच्या माझ्या श्वासाश्वासात सळसळतात, ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी अमित भाऊ अशा किल्ले स्पर्धांची खरंच गरज आहे, कारण हा संस्कार आहे मातीवरचा. आजच्या मुलांना शालेय अभ्यासक्रमामध्ये हा सगळा आपलाच जाज्वल्य इतिहास शिकायला मिळणार नाहीये. आणि या मुलांना नंतर पाच दहा पंधरा वर्षांनंतर जेव्हा परदेशातला कोणीतरी विचारेल की तुम्ही कोणाच्या देशातून आलात, किंवा एखादा परकीय पुन्हा येईल, एखादा परदेशी पर्यटक येईल, तो विचारेल हा देश कोणाचा आहे, तर तुमच्या माझ्या पुढच्या पिढीनं ताठ मानेनं सांगितलं पाहिजे की ज्या मातीत छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला त्या मातीत जन्मलेला मी एक मावळा आहे. असं म्हणतात की जो समाज इतिहास विसरतो त्याला भविष्य असत नाही. हा इतिहास सजग जाणीवेच्या माध्यमातून पुढचा समाज घडवण्यासाठी आपल्याला आपल्या मनात कोरून घ्यायचं. कारण इतिहास ही केवळ डोक्यावर घेऊन नाचण्याची गोष्ट नाही, ती डोक्यात भिनवून घेण्याची गोष्ट आहे. आणि एकदा इतिहास डोक्यात भिनला की मग जाती धर्माचे दगड हे भिरकावण्यासाठी नसतात, तर ते रचण्यासाठी असतात, हे आपल्या तरुणाईला कळतं. हात मोकळे राहतात, जर डोकं रिकामं असलेल्या हातांमध्ये दगड दिला तर तो दगड भिरकावला जातो, पण डोक्यात जर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार भिनलेला असेल तर हातात दिलेला दगड हा भिरकावला जात नाही, तो विधायक कामासाठी रचला जातो. आणि ही रचनात्मक तरुणाई ही आपल्याला पुढच्या काळामध्ये हवी आहे. देश त्या वातावरणात आहे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र आणून त्यांना एक ओळख दिली होती, मावळा. आणि हे अठरा पगड जातीचे मावळे एका स्वराज्यासाठी जीव अर्पण करायला तयार झाले होते. दुर्दैवानं या अठरा पगड जातींच्या मावळा या ओळखीवर कुठेतरी धूळ साचत चालली आहे आणि प्रत्येकाची जातीची धर्माची ओळख आणखी आणखी गडद होत चालली आहे. आणि एका स्वराज्यासाठी, एका रयतेच्या राज्यासाठी जे जीव अर्पण तयार अर्पण करायला तयार होते, तेच आज जातीच्या ओळखीपायी, धर्माच्या ओळखीपायी आपल्याच बांधवांवर दगड भिरकवायला परावृत्त होत आहेत. हे जेव्हा वातावरण दिसते तेव्हा दोन पर्याय समोर येतात. त्यात एक पर्याय असतो की मी अमुक जातीत, अमुक धर्मात, अमुक पंथात, अमुक प्रांतात जन्मलो, याचा न्यूनगंड किंवा अहंकार बाळगेन. आणि दुसरा पर्याय असतो, मी कोणत्याही जातीत, कोणत्याही धर्मात, कोणत्याही पंथात, कोणत्याही प्रांतात जन्मलो तरी माझ्या कर्तृत्वानं माझं व्यक्तिमत्व अशा उंचीवर नेऊन ठेवीन की माझा माझ्या जातीला, माझा माझ्या धर्माला, माझा माझ्या प्रांताला आणि पर्यायानं माझा माझ्या देशाला अभिमान वाटला पाहिजे. कुठला पर्याय निवडाल? जर दुसरा पर्याय निवडणार असेल बाळा, तर तू छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे. कारण माणसाच्या जन्माला आल्यानंतर मर्त्य माणसाच्या जन्माला येऊन सुद्धा कर्तृत्वाच्या जोरावर देवत्वाला पोहोचता येतो, याचं एकमेव द्वितीय उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. किल्ले स्पर्धांच्या माध्यमातून तुम्ही ही ओळख या बाळ गोपाळांच्या मनापर्यंत पोहोचवता.